अहो, इथं फिरून लय भारी वाटतंय.
होय ना?
पण आमचा पोरगा एवढी मस्ती करतो, बघा बघा, आणि तोतडा बोलतो. जरा याला काहीतरी सांगा.
नाही नाही, तोतरा बोलता मी काय सांगणार नाही. ऐकलं काय?
हा.
तोतरा बोलता नाही कारण तुम्ही जायच बापूसच आहे. हा, खरं आहे. कारण काय झालंय, पूर्वीची लोक आहेत ना, म्हणजे पोटात बाळ असताना तेव्हा चांगल्या गोष्टी ऐकायचे, चांगली कथा टीव्हीवरती बघायचे, म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायचे आणि बोलायचे, बरोबर ना?
बरोबर.
हल्ली काय झालं माहितीये, सुसंवादच बंद झालो आहे. म्हणजे पोटात बाळ असताना हे बोलायचंच नाही, फक्त मोबाईलवर, म्हणजे मुकेपणी.
हो.
तो परिणाम त्यांच्यावर होता. आणि बरा बाळ जन्मल्यानंतर परत काय होतं सांगा, तुम्ही परत त्याच्याशी बोलत नाही, जेवढ्याच तेवढा बोलणार. मोबाईल घे, गपचूप बस, गपचूप खा. मग तू नाकान खाता, तोंडान खाता का तुम्हाला समज समजत माहिती आहे. म्हणून सांगताय, त्यांच्याशी बोलणं चालणं जास्त असला पाहिजे. म्हणजे त्याची जीभ आहे ना चांगली वळतात, त्याका वळण मिळतं, मग चांगलं बोलू शकतो. आणि म्हणून सांगते सगळ्या आयशी बापसासनी की आपल्या पोरांबरोबर बोलत राहावा, काही गोष्टी सांगत राहावा, म्हणजे त्यांच्या ऐकण्याची क्रिया वाढात, बोलण्याच्या क्रिया वाढात, बरोबर आहे ना?